भरपूर जण लावतात, पण मला हे आवडलं म्हणून ॲक्च्युली मी घेऊन आलेली आहे. आणि ह्या मागचं जे आहे तसं आपण हे घोडा घेऊन आलेले आहे, पण हे घोडं करेक्ट डायरेक्शनमध्ये लावणंही तेवढंच गरजेचं आहे, कारण ह्याच्या मागचं जे बॅकग्राऊंड बघितलेलं आहे तो पूर्ण लाल आहे.
हॅलो फॅमिली, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे मनापासून तुमच्या चॅनलमध्ये. तर आज आपण उरलेली जी इडली आहे त्याचं काहीतरी खमंग खमंग टेस्टी रेसिपी बघणार आहे. म्हणजे आपण बनवतो मग काही उरलेलं असतात किंवा चटणी संपली आहे तर आता त्याला काय करू, काय पद्धतीनं त्याला संपवायला पाहिजे म्हणून, तर त्याची आपण आज टेस्टी मसाला इडली उरलेल्या इडलींचं कसं बनवायचं आहे ते आज बघणार आहे रेसिपी. आणि चौथा जे सोमवार आहे आणि कृष्ण जन्माष्टमी आहे त्याच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. भगवान कृष्ण आणि भगवान शंकरचा आशीर्वाद तुमच्यावर सदैव राहो. प्रत्येक वळणावर देव तुमचं नक्कीच साथ देणार आहे, फक्त तुम्ही त्यांचा साथ सोडू नका एवढं सांगणं आहे माझा. तर तुम्हाला जर तुम्ही इडली वगैरे बनवलेलं आहे किंवा चटणी संपलेली आहे किंवा तुम्ही वरण सांभर आणि चटणी बनवायचं मूडमध्ये नाही आहे, अर्जंट कुठं तुम्हाला तरी जायचं आहे किंवा कोणी सडनली कोणी पाहुणे आलेले आहेत तर काय करायचं, तर त्यावर एकच उपाय आहे, मसाला इडली. मुलांना लवकर शाळेत पाठवायचं आहे तर पटकन मसाला इडली बनवून द्या त्यांना. फक्त इडली लावा पटकन आणि इकडे फोडणी द्या आणि कटिंग करा आणि त्याच्यामध्ये टाकून द्या. खूप इझी रेसिपी आहे आणि खूप टेस्टी रेसिपी आहे. टेस्ट तुम्ही एकदा बनवा मग मला नक्की सांगा. तर काय करायचं आहे ह्याच्यासाठी, ॲक्च्युली दुपारची इडली जे आहे ते थोडे उरलेले होते, मग म्हणले की काहीतरी बनवू आता. तर थोडंसं तेल जिरे वगैरे टाकले त्याच्यामध्ये, तेलामध्ये जिरे मोहरी टाकलं, कढीपत्ता टाकलं आणि त्यानंतर टमाटे टाकायचे आहेत ना. ह्याच्यामध्ये कांदा टाकायचा ना, अद्रक लसूण असं काहीच नाही टाकायचं ह्याच्यामध्ये, फक्त टमाटे लागणार आहेत आपल्याला. आणि जेवढं जास्त टमाटे असले तेवढं तुमचं मसाला इडली टेस्टी होणार आहे, एकदम अप्रतिम, म्हणजे काय सांगू मी, तर एवढं टेस्टी लागतो ते. आणि त्यानंतर थोडंसं हळद आणि मीठ टाकून त्याला आपल्याला झाकून ठेवायचं आहे, जेणेकरून आपले जे टमाटा आहे तो लवकरात लवकर विरघळून जावो. तर ह्यासाठी मी थोडंसं हळद टाकणार आहे आणि मीठ टाकणार आहे. आता कधी कधी येतो ना आपल्याला कंटाळा की आता काय करू, इडली म्हणजे इडलीसाठी किंवा चटणी संपली आहे है ना अर्जंटमध्ये, मग तुम्ही असं काहीतरी बनवून त्याला हे करू शकता. ह्याच्यामध्ये अजून एक रेसिपी आहे की जो इडली आहे ना त्याला पूर्ण चुरा करायचा आणि त्यानंतर त्याला फोडणी द्यायचं. जसं आपलं उपमा होतं ना, उपमा कोरडं कोरडं उपमा त्याच पद्धतीचं होतो ते पण नंतर नंतर करूया त्याची पण, म्हणजे एकदम उपमासारखाच लागतो ते पण छान लागतो, पण त्याच्यापेक्षाही भारी मला हा लागतो. जसं मुलांना आवडतो सगळ्याच गोष्टी. आता टमाटे आपले विरघळलेले आहेत, आता ह्याच्यामध्ये आपण थोडंसं मिरची पावडर टाकू आणि थोडंसं मसाला टाकू. मसाला मिरचीपेक्षा मसाला जास्त घ्यायचा आहे आपल्याला. जर मिरची आपली अर्धी चम्मच असलं तर मसाला तुम्ही 1 चम्मच टाका, ह्या क्वांटिटी असायला पाहिजे त्याच्यामध्ये. अर्धापेक्षा थोडंसं जास्त, म्हणजे अर्धा चम्मच मिरची पावडर तर अर्धा चमच्यापेक्षा थोडंसं जास्त मसाला टाकायचा आहे. त्यानंतर त्याला मस्तपैकी थोडंसं हलवून घ्यायचं आणि आपली जी इडली आहे कटिंग केलेली त्या इडली आणि तुमच्याकडे जर कोथिंबीर असेल तर कोथिंबीर त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आणि मस्तपैकी त्याला मिक्स करून घ्यायचं आहे.
तेलामध्ये जर तुम्ही आधीच मिरची पावडर टाकली ना, मग त्याचा खूप ठसका येतो आणि घरामध्ये नाही का सगळं ठास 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 खोकलत राहतात. त्याच्यामुळे नंतर टाकायचं, जेव्हा आपले टमाटे विरघळून गेले तेव्हा टाकायचं. आपण कोणतंही स्वयंपाक करताना मिरची पावडर तेव्हाच टाकते मी. आणि ह्या पद्धतीनं त्याला मिक्स करून घ्यायचं, थोडंसं बारीक करून त्याला झाकून ठेवायचं, जेणेकरून आपलं जे इडली आहे तो गरम होऊन जाईल आणि त्यानंतर सर्व करायचं. लिंबू टाकूनही तुम्ही त्याच्यावर सर्व करता, पण खरंच तुम्ही एकदा बनवून बघा. आमच्या घरी तर मुलं म्हणतात की नाही असंच बनव, पण मलाच असं वाटतं की ते कोरडं कोरडं, कारण हा जे कोरडं असतं ना, मग असं वाटतं की कोरडं कोरडं तेवढं जाणार नाही, म्हणून मीच मग इडली सांबार किंवा चटणी वगैरे बनवते त्याच्यासोबत. अदरवाईज मुलांना हा खूप आवडतं. मग म्हणलं की चला ठीक आहे, आता संध्याकाळी चटणी थोडी होती ॲक्च्युली, पण ती खराब झाली होती, कारण चटणी लवकर खराब होते. आणि सांबार पण थोडासा होता, म्हणलं की पुरेल का नाही पुरेल, मग थोडं होतं, म्हणलं की चला मसाला इडली खाऊ. जर कोणाला वाटत असेल सांबार तर ते खातील, अदरवाईज गरम गरम मसाला इडली खूप छान लागतो. तर मस्तपैकी गरम गरम सर्व करायचं. बघा मग कसं झटपट संपून जाईल. ज्यांना नाही आवडलं ना, मी चॅनल बंद करीन. <laughs> नक्की आवडणार आहे, मी एवढं कॉन्फिडन्स आहे माझ्यावरती. खूप टेस्टी लागतो, आमच्या घरी आवडतं सगळ्यांना. तर आता श्रावण सोमवार दुसऱ्या दिवशी श्रावण सोमवार आपला चालू झालेला आहे. आणि हे बघा आता हा दुसऱ्या दिवशीचा आहे. तर दुसऱ्या दिवशी श्रावण सोमवार, कृष्ण जन्माष्टमी सगळं आपले चालू झालेले आहे. कालाष्टमी पण आहे, म्हणजे सगळे सगळे एकदा झालेले आहे. कृष्ण जन्माष्टमी, कालाष्टमी आणि त्यानंतर श्रावण सोमवार. श्रावण सोमवारचे खूप कामं असतात आपले, रुद्र असतात, अभिषेक असतात, त्यानंतर सगळं पठण वाचन वगैरे असतात, ज्याला 2 ते 2.5 तास लागतात मला तरी करायला. त्यानंतर जर भगवान कृष्णाची म्हणलं तर ते काही नाही, ते संध्याकाळी मी करणार आहे. नक्की नेक्स्ट डेचा व्हिडिओसुद्धा बघा. कृष्ण जन्माष्टमी खूप चांगली मी साजरा करणार आहे. भागवत वगैरेचा पाठ करायचा प्लॅन आहे. आता बघू काय होणार आहे काय नाही, कारण आता हा व्हिडिओ तर बनवलेला आहे, ह्याला एडिट करून अपलोड करायचं आहे, परत घरातले एक थोडे कामं असतात. तर तसं नैवेद्य पण बनवलेलं आहे मी. म्हणले की श्रावण सोमवार असलं की मी संध्याकाळी सोडते, जेवण वगैरे करते. म्हणलं की जेव्हा जेवण करणार त्यावेळेला काहीतरी गोड बनवून मग देवांना नैवेद्य वगैरे दाखवू. पण मग दुपारीच बनवलं गेलं स्वयंपाक. आणि डोसा आणि भाजी जी आहे ते केला होता, थोडंसं बिर्याणी केला होता. हा ॲक्च्युली बिर्याणीच आहे. बिर्याणी म्हणजे एक व्हेज पुलाव तुम्ही म्हणू शकता. आम्ही ॲक्च्युली व्हेजिटेरियन आहे. कर्नाटककडचे लिंगायत जे धर्म असतो तो धर्म आहे आमचा, म्हणून आम्हाला नॉन व्हेज चालत नाही, म्हणून आम्ही प्युअर व्हेजिटेरियन आहे. तर बिर्याणी म्हणजे काही जणांचं असतं, अरे बिर्याणी कसं का बनवलं, फेस्टिवल आहे, श्रावण आहे, तर तसं काही नाही आहे. आम्हाला व्हेज तर चालतच नाही आहे. तो बिर्याणी मसाला टाकलेला आहे, तुम्ही व्हेज पुलावही म्हणू शकता. खूप चांगली रेसिपी आहे आणि खूप सोपी आहे. मला आमच्या घरी सगळ्यांना खूप खूप आवडतं, पण माझ्या हातापेक्षा ना माझी बहीण जी आहे ना मुंबईची, तिच्या हाताची बिर्याणी मला खूप आवडतं. मला रोजही दिलं ना तरी मी खाणार आहे. तिची रेसिपीच वेगळी आहे. ॲक्च्युली तिनंच मला शिकवलेलं आहे. तिच्या हाताचं बिर्याणीमध्ये खूप जास्त भारी होतो माझ्यापेक्षा.
तर मी गेले ना तिकडे तिला नेहमी बनवायलाच लावते किंवा गावाकडे आम्ही कधी एकत्र जमलो ना तर तिला बनवावंच लागतं, खूप छान बनवते ती. तर माझं बी तसं होतं, पण माझ्यापेक्षा तिचं चांगलं होतं. तर आता नैवेद्य दाखवूया. डोसा आहे, भाजी आहे आणि शेवायची खीर बनवलेली आहे. शेवायची म्हणजे ही मशीनची शेवाई नाही आहे, ही हातावरची शेवायची खीर आहे. गावाकडे जे हातावर बनवलेलं असतं त्या शेवायची मी खीर बनवलेली आहे. डोसा, भाजी, थोडीशी कुरडे, ह्या पद्धतीनं देवांना नैवेद्य न दाखवलेलं आहे. म्हणजे कसं घरामध्ये जेवण वगैरे असतं त्यांना मग आधी नैवेद्य दाखवून दिलं मी, लिंग वगैरे ठेवून तसंच मग नंतर मग रुद्राभिषेक केलेला आहे. कसं मग जेवण वगैरे असल्या मग रुद्राभिषेकला मला वेळ लागून जातं, मग नैवेद्य दाखवायचं कधी, त्याच्यामुळे मी आधीच नैवेद्य दाखवून दिलेला आहे. चला आता महादेवांना अभिषेक वगैरे झालेला आहे. माझं सगळं रुद्र वगैरे वाचवणं झालेलं आहे. शिवमहिम स्रोत झालं, महामृत्युंजय झाले, खूप त्याच्यामध्ये मंत्र वगैरे आहे जे आम्हाला स्वामी समर्थ केंद्राकडून दिलेले आहे. एक लिस्टच दिलेली आहे की नित्यसेवामध्ये तुम्हाला एवढं सेवा करायची आहे. संजीवनी मंत्र असो किंवा आपलं महामृत्युंजय मंत्र असो, असे मग कालभैरवाष्टक असो, असे रामरक्षा असो, असं भरपूर मंत्र दिलेले आहे. त्याच्यावर पुरुषसूक्तचा, रामरक्षाचा, मंत्राचा खूप आहे त्याच्यामध्ये. अशा प्रकारे आम्ही सगळं रुद्र झालेलं आहे. आणि त्यानंतर आता मी स्वच्छ पाण्याने त्यांना अजून एकदा धुवून घेतलेलं आहे आणि त्यांना थोडंसं पुसून कपड्यांनी पुसायचं, त्यानंतर त्यांना अत्तर लावायचं. मग जे भस्म आहे, जे इबीत आहे, ते इबितीचे पट्टे असे वळायचं त्यांना. आणि त्यानंतर मग त्यांना जे माझ्याकडे एक रुद्राक्षाची माळा आहे, ज्या माळेने मी जप करते, तर ती माळा म्हणजे ते माळा मी त्यांच्या गळ्यात घातलेली आहे. याचा अर्थ असं की मी त्यांना 108 रुद्राक्ष जे आहे ते मी त्यांना अर्पण केलेले आहे. तर त्याआधी मी इकडे जे आपले तांदूळ आहे त्या तांदूळाने त्यांचं 108 नावं घेऊन 108 तांदूळ असं वाहिलेले आहे, त्यांना अर्पण केलेलं आहे. आणि हे तुम्ही करा, रोज करा, मी पण करते. 108 तांदूळ म्हणजे खूप कमी होतात आणि लवकर होऊन जातं. याने तुमच्या मनातील जी इच्छा आहे ते पूर्ण होते, नक्कीच पूर्ण होते. तुम्ही पण करा.
ओम शर्वाय नमः, ओम त्रिलोकेशाय नमः, ओम शितिकंठाय नमः, ओम शिवप्रियाय नमः, ओम उग्राय नमः, ओम सर्वेश्वराय नमः. ओम नमो भगवते रुद्राय नमः नमः. ओम नमो भगवते रुद्राय रुद्राय नमः. ओम नमो भगवते रुद्राय, ओम नमो भगवते रुद्राय नमः. ओम नमो भगवते रुद्राय, ओम नमो भगवते रुद्राय नमः. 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 ओम नमो भगवते रुद्राय नमः.
मात्रे मान शरणे मात्रे मान कामना पूर्ती जय देव जय. रत्नाखाची कुमारा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभा सोबरा, रुणझुणती कोरे चरणी. हे गुड मॉर्निंग, तुम्हा सगळ्यांना चौथ्या श्रावण सोमवारची खूप खूप शुभेच्छा. तर आज चौथा श्रावण सोमवार आहे आणि माझी पूजा झालेली आहे, पण वाजलेले आहेत, खूप उशीर झालेला आहे आज. 3 वाजते, सकाळचा नाही आहे, गुड मॉर्निंग नाही, गुड आफ्टरनून आहे. कारण की सकाळी जरा जास्त काम आलं होतं आणि त्याच्यासोबत काही मंत्र वगैरे असतात ते सगळं, त्याच्यामुळे खूप जास्त ॲक्च्युली उशीर झालेला आहे आज. आणि आपण जे बेल वगैरे वाहतो ना महादेवाला, तर ते आपल्याला पाची बोटांनी आपल्याला वाहायचं आहे. कारण पाच बोट म्हणजे की पाच आपले हे पंचमहाभूत आहेत. पंचमहाभूत काय आहेत आपल्या पूर्ण जगामध्ये? तर जल, अग्नी, वायू, पृथ्वी आणि आकाश हे सगळं मिळून हा पूर्ण संसार बनलेला आहे, हा पूर्ण ब्रह्मांड बनलेला आहे. तसंच आपलं जे शरीर आहे तो पण पंचमहाभूतांनी बनलेला आहे. जसं आपल्याला ऑक्सिजन, वायू पाहिजेलच, वायूशिवाय आपण जगू शकत नाही. पाणी पाहिजेलच, पाणीशिवाय आपण जगू शकत नाही. तर अशा गोष्टी, अग्नी आहे ते पण पाहिजे आपल्याला, कारण आपलं अन्न जे आहे ते अग्नीमुळे पचन होतो. आकाश आहे आपल्यावरती म्हणून आपण जगत आहे आणि खाली पृथ्वी आहे म्हणून आपण बॅलन्स आहे, नाहीतर मग आपण थांबलो कुठं असतो मग. त्याप्रमाणे पंचमहाभूत हा खूप महत्त्वाचा भाग आहे पूर्ण ब्रह्मांडाचा, कारण प्रत्येक एक वस्तू पंचमहाभूतांनी बनलेली आहे. त्यामुळे आपण जे भेल वगैरे वाहतो महादेवाला, आता दर सोमवार तसं मी दर रोजच करते, पण तुम्ही करताय का नाही मला माहिती नाही. पण 108 जे आपले 108 अखंडित तांदूळ घ्यायचं, म्हणजे खंडित नसलेलं अखंड तांदूळ घ्यायचं आहे आपल्याला. आणि तो एक एक महादेवाचं नाव घेऊन आपल्याला महादेवाला एक एक तांदूळ वाहायचा आहे. एक तांदूळ म्हणलं ना, मला असं वाटतं फक्त एकच चम्मच, 108 तांदूळ म्हणजे एक चम्मच तांदूळ झाले ते. एक चम्मच बी नाही लागणार, कारण तांदूळ खूप लहान असतात, छोटे असतात, बारीक असतात. तर अर्ध्या चमच्यामध्ये 108 तांदूळ होऊन जातं. तर प्रत्येक एक महादेवाचं नाव घ्यायचं आहे आणि एक तांदूळ आपल्याला त्यांना अर्पण करायचं आहे. महेश्वराय नमः एक तांदूळ अर्पण केला, परमेश्वराय नमः एक तांदूळ अर्पण केला. हा प्रकारे तुम्ही करा. 108 तांदूळाचा रोज उपाय करा. तुमची मनातली जी इच्छा आहे, मनोकामना आहे ते नक्कीच पूर्ण होते. तांदूळाचा अभिषेक महादेवाला आवडतोच आणि त्या प्रकारे मी डेलीच करते. पण मला असं वाटलं की आमचे सरस्वती कळेल म्हणून एक सबस्क्रायबर आहे, तर त्यांनी विचारलं होतं ह्या घोड्याच्या मागचं काय रिझन आहे. ही जी घोड्याची पेंटिंग लावलेली आहे, हे बघा, ही जे घोडा आहे लाल कलरचा घोडा आहे, ह्याच्यामध्ये काय दिसतंय तुम्हाला की 7 घोडे आहेत.
आणि ते पळत आहेत. तर हा पेंटिंग तुम्ही ऑलमोस्ट भरपूर जणांच्या घरामध्ये बघितलेला आहे, कारण ही पेंटिंग जी आहे आपल्या घरामध्ये जर एखादं काम आपल्या घरी होत नसेल, आपले मुलं, आपलं माणसं किंवा आपण स्वतः एका कामामध्ये अडथळा होतो, आपले कामं लवकर लवकर होत नाही, आपली प्रगती होत नाहीत, तर त्या प्रकारे हा घोड्याचा ॲक्च्युली उपाय म्हणून आपण हे तो सूर्याचा हा घोडा आहे इकडे. म्हणजे हा जे घोडा आहे, एकतर हे जे घोडे आहेत ना, जे तुम्ही जेव्हा घोड्याची पिक्चर घेणार आहे ते घोडे जे आहेत त्यांच्या गळ्यामध्ये दोरी नसायला पाहिजे. नाहीतर असं असतं ना की घोड्याच्या गळ्यामध्ये असं अडकवलेलं आहे, म्हणजे त्याचा अर्थ होतो की तुमची कामं होणार नाहीत. म्हणजे त्या घोड्यांना कुठल्याही प्रकारचा पायामध्ये किंवा इकडं गळ्यामध्ये दोरी नसायला पाहिजे, कोणी त्यांना कंट्रोल करत आहे असं दृश्य नसायला पाहिजे. आणि तसं नसतं ॲक्च्युली. पण ह्याच्यामध्ये दोनच चित्र येतात, एकतर बॅकग्राऊंडला रेड येतो आणि दुसरा निळा कलरचा येतो. तर आता हे रेड कलर आहे तर त्या कोणत्या दिशेमध्ये लावायचं बघा. हे जे दिशा आहे माझं दक्षिण दिशा आहे, मी तुम्हाला दाखवून देते एकदा प्रॉपर. हा जो दिशा आहे हा कॉर्नरचा दिशा जो आहे हा दक्षिण दिशा आहे माझा, आणि हा जो आहे तो आग्नेय दिशा येतो, म्हणजे हा पूर्व आहे, इकडे बाल्कनी आहे माझी, आणि हा दक्षिण आहे, म्हणजे दक्षिण आणि पूर्वमधला भाग हा आग्नेय कोण आहे माझा. तर हा दक्षिण दिशा आहे, तर दक्षिण दिशामध्ये आपण रेड कलर वापरतो, म्हणून मी हे जे घोड्याची पेंटिंग आहे ते दक्षिण दिशामध्ये लावलेली आहे. आणि दक्षिण दिशामध्ये लाल कलर वापरला जातो, म्हणून तुम्ही ऑब्झर्व करा हे खाली ठेवलेला फ्लावर पॉट जे आहे तोही लाल कलरचा आहे आणि इकडचे पडदेही लाल कलरचे आहेत. माझे जे बाल्कनीमधले सॉरी हॉलमधले जे पडदे आहेत तेही आपलं लाल कलरचंच इकडे आहे. तर लाल कलर हा दक्षिण दिशेला वापरला जातो. त्याच्यामुळे आता भरपूर उपाय करतो आणि लगेच त्यांना फरक पडतो. कोणी खूप वर्षापासून करत आहे उपाय पण त्यांना फरक पडत नाही. ते आपले ग्रह नक्षत्र, आपली कुंडली ज्याला म्हणतो आपण, ते सगळं त्याचा विचार करावा लागतं. त्यानंतर ह्या गोष्टी लवकर होतात. समजा तुमचे ग्रह नक्षत्र खूप चांगले आहे, तुमच्या कुंडलीमध्ये खूप चांगले दिवस तुम्हाला आलेले आहेत, तर तुम्ही एखादा छोटासा उपायही केला ना तर त्याचं सोन्याचं संधी होऊन जातं, सॉरी संधीचं सोनं होऊन जातं, असं होऊन जातं. आणि तेच माझे जर ग्रह नक्षत्र चांगले नसतील, माझी कुंडलीची दशा चांगली नसेल, तर मी कितीही उपाय करू म्हणजे त्याचा तेवढा फायदा मला भेटणार नाही. आणि मी म्हणणार की अरे मी उपाय केले पण मला फायदा झाला नाही. पण त्यामागे जे पण उपाय आपण करतो, जे काही मंत्र आपण उच्चारण करतो, त्यामागे खूप मोठा कारण असतो. फरक पडतोच, पण डिपेंड करतो त्याचे जे साथ आहे त्याला जे जोड असते ते आपले अंक ज्योतिष असतो, आपले डेट ऑफ बर्थ, आपलं कुंडली काय आहे, आहे का नाही, त्या सगळ्या गोष्टी त्याच्यामागे असतात. आपले पितृदोष आहे का, ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये लागल्या. तुम्ही कितीही पूजा करा, तुमच्यावरती जर पितृदोष आहे, तुमच्या कुंडलीमध्ये नारायण नागबळी आहे, आहे का नाही, ते सगळं तुमच्या घरात वास्तुदोष आहे, त्या सगळ्या गोष्टी आहेत, खूप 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 फरक पडतात. वास्तुदोष, त्याच्यानंतर पितृदोष, ग्रहदोष, तुमचे जे कुंडली दोष आहेत ते सगळं खूप मॅटर करतात. कोणी मानू नका मानू, पण त्या कुंडली, ग्रह, नक्षत्र, वास्तू सगळं आपलं कामं करत राहतं. तुम्ही विश्वास करा न करा, पण ते आपलं काम करत राहणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ. आणि हा आज रात्री.